यापेक्षा पौष्टिक अजून काय बरं असेल मंडळी? नेमकं काय आहे ओळखा पाहू. अहो दहा ते बारा दिवस टिकणारा अतिशय पौष्टिक पदार्थ आहे, शिवाय शुगरफ्री आहे. अजिबात साखरेचा वापर आपण इथे केलेला नाही. तसेच गणेश जयंती जवळच आहे. लाडू असो किंवा मोदक बाप्पाच्या आवडीचेच, गणेश जयंतीला नक्की करून पहा. इथे एका भांड्यामध्ये पावणे दोन कप म्हणजेच एक कप आणि पाऊण कप इतकं रोजच्या वापरातलं गहू पीठ घ्यायचं आहे. सारख्याच कपने पाव कप म्हणजेच वन फोर्थ कप इतका आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. आता रवा आणि गहू पीठ दोन्हीही मिळून बरोबर दोन कप झालेले आहे. व्यवस्थित मिसळून घ्यायचं. तयार झालं आपलं जाडसर गहू पीठ. आपल्याला जाडसर गहू पीठ हवं होतं म्हणून आपण थोडासा रवा मिक्स केला म्हणजे हे रवाळ होईल. तुमच्याकडे आधीच जाडसर दळलेलं गहू पीठ असेल तर रवा न घालता दोन कप संपूर्ण गहू पीठ वापरलं तरीही चालेल. आता यामध्ये दोन टेबलस्पून साधं रूम टेम्परेचरचं साजूक तूप घालायचं आहे. एक कपसाठी एक टेबलस्पून याप्रमाणे. आता हाताने व्यवस्थित चोळून चोळून पिठाला तुपाचं मोहन लावून घ्यायचं आहे. असं तुपाचं मोहन लावून घेतल्याने तयार होणारा पदार्थ अतिशय खमंग, खुसखुशीत आणि रुचकर तयार होतो. छान असं मोहन लावून झालं. दोन चिमूट मीठ घालायचं आहे. पदार्थ जरी गोडाचा असला तरी दोन चिमूट मीठ घालायचं, त्याने पदार्थाची चव आणखीन द्विगुणित होते. आता थोडं थोडं साधं रूम टेम्परेचरचं पाणी घालून पुरीच्या पिठासारखं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. हा पदार्थ जर तुम्हाला फक्त चार ते पाच दिवस टिकवायचा असेल किंवा तितक्यात संपणार असेल तर तुम्ही रूम टेम्परेचरच्या दुधाने हे पीठ मळून घेतलं तरीही चालेल. म्हणजे दूध गरम करून रूम टेम्परेचरला आलं की पाण्याऐवजी दूध घालून तुम्ही हे पीठ मळून घेऊ शकतात. पण जर पदार्थ दहा ते बारा दिवस टिकवायचा असेल किंवा मग प्रवासात घेऊन जायचं असेल तर पाण्याने मळून घ्या. मी पाणी घालून इथे पीठ मळून घेतलं. छान असं पुरीच्या पिठासारखं घट्टसर मळलेलं आहे. झाकण ठेवून दहा ते बारा मिनिटं बाजूला ठेवू म्हणजे रवा छान भिजला जाईल. पीठ भिजायला ठेवून बरोबर दहा मिनिटं झालेले आहे. आता कढईमध्ये अर्धा कप साजूक तूप घ्यायचं आहे आणि हे तूप आपल्याला गरम होण्यासाठी ठेवायचं आहे लो टू मीडियम फ्लेमवर. तर तूप थोडंसं वितळलेलं घ्यायचं. घट्ट झालेलं असेल तर तुपाचं भांडं थोडा वेळ पाण्यामध्ये ठेवा, गरम पाण्यामध्ये. वितळल्यानंतर मग अर्धा कप तूप घ्या. अर्धाच कप घ्यायचं, त्यापेक्षा जास्त नको. तूप आपलं गरम होतंय तोपर्यंत पीठसुद्धा इथे छान मुरलेलं आहे. लहान लहान पुरी इतका गोळा घ्यायचा आणि बोटांनी असा दाबून त्याचा मुटका तयार करायचा आहे. सगळ्या पिठाचे असेच मुटके तयार करून घेते. फक्त हे मुटके तयार करताना लक्षात ठेवा, खूप जाड करायचे नाही, खूप मोठे करायचे नाही. अगदी छोटासा पुरी इतका गोळा घ्यायचा, हाताने दाब देऊन असे मुटके तयार करायचे म्हणजे हे आतपर्यंत छान तळले जातात. खूप जाड किंवा मोठे केले तर व्यवस्थित तळले जाणार नाही, कारण तूप आपण कमीच ठेवलेलं आहे.
सगळे मुटके मी इथे तयार करून घेतले. इथे तूप आपलं मध्यम गरम झालेलं आहे, अगदी कडकडीत गरम नको, मध्यम गरम तूप असावं. यामध्ये हे तयार केलेले मुटके ठेवायचे आणि लो टू मीडियम फ्लेमवर छान असे तांबूस रंगावर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. खोलगट कढई असल्यास तुम्ही खोलगट कढईसुद्धा वापरली तळण्यासाठी तरीही चालेल. एका वेळेला मावतील तितके मुटके ठेवायचे आणि लो टू मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचे. मध्ये मध्ये दीड दोन मिनिटांनी खालीवर करत राहायचे, म्हणजे एकसारखे तळले जातात. मुटक्यांची एक बॅच तळण्यासाठी जवळपास दहा ते बारा मिनिटं लागतात, पण हे तळताना अजिबात घाई करायची नाही. जितके आपण छान लो मीडियम फ्लेमवर तळून घेऊ ना, आतपर्यंत व्यवस्थित तळले जातात, खमंग खरपूस होतात आणि अजिबात करपत नाही आणि आतून कच्चेसुद्धा राहत नाही. मोठ्या आचेवर तळू नका आणि घाई अजिबात करू नका. मध्ये मध्ये छान उलटून पलटून तळून घ्यायचे. एक दहा ते बारा मिनिटात तळून होतात. एका बॅचला मावतील तितके मुटके वळून घ्यायचे, त्यांना तळायला घालायचे आणि नंतर बाकीचे वळून घेतले तरीही चालेल. पाहू शकतात कच्च्या मुटक्यांमध्ये आणि तळलेल्या मुटक्यांच्या रंगामध्ये किती फरक आहे. मस्त लालसर असे तळून झाले, काढून घेऊया. जास्त करपवायचे सुद्धा नाही. दुसरी बॅच सुद्धा मुटक्यांची मी छान तळून घेतलेली आहे, ती सुद्धा काढून घेऊया. मुटके तळून झाले, साधारण इतकं तूप उरलंय. गॅस बंद करूया, नंतर हे तूप आपल्याला लागणार आहे. आता हे तयार केलेले मुटके हाताने यांचे तुकडे करून घ्यायचे किंवा थोडेसे असे फोडून घ्यायचे. यांना संपूर्ण गार करून घ्यायचे. त्यानंतर आपण पुढे याचा चुरमा करणार आहोत. गरम गरम मध्ये चुरमा केला ना तर त्याचा लगदा होतो, म्हणून असे फोडून घ्या. दहा बारा मिनिटं थोडेसे गार करा, मग आपण चुरमा करूया. तळून घेतलेले मुटके मी इथे गार केले, अगदी अगदी दहा ते बारा मिनिटांमध्ये गार होतात. आता एक स्वच्छ कोरडं मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये थोडे थोडे हे मुटक्यांचे तुकडे घालायचे आणि पल्स मोडवर बारीक रव्यासारखं रवाळ हे वाटून घ्यायचं. मिक्सरचं बटन अगदी चालू ठेवायचं नाही, तीस तीस सेकंदासाठी चालू करायचं, बंद करायचं. चार ते पाच वेळा मिक्सरचं बटन चालू बंद केलं की असा छान बारीक रवाळ असा हा चुरमा तयार होतो. गार असल्यामुळे अजिबात लगदा होत नाही, चाळून वगैरे घेण्याची काहीच गरज नाहीये, मस्त रवाळ तयार होतो. या पद्धतीने संपूर्ण मी हे वाटून घेते. तीन बॅचेसमध्ये छान असं वाटलं गेलं. खूप जास्त एका वेळेला घालायचं नाही, नाहीतर खालचं बारीक होतं आणि वरचं जाड राहतं. मस्त असा हा रवाळ चुरमा आपला इथे तयार झाला. गूळ वितळवून घेऊया. तर जे आपलं तूप उरलं होतं त्याला मी एकदा परत थोडंसं गरम केलं. मध्यम गरम तुपामध्ये तीन टेबलस्पून इतका सुकं मेव्याचे काप घातलेले आहे, काजू आणि बदामाचे. नको असल्यास नाही घातले तरीही चालेल, पण थोडेसे घातले की चवीला छान लागतात. मंद आचेवरती हलक्या सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहे आणि काढून घेऊया. आता याच तुपामध्ये आपल्याला गूळ विरघळवून घ्यायचा आहे. पाक वगैरे काहीच करायचं नाहीये, फक्त गूळ विरघळवून घ्यायचा आहे. आधी मी हे काढून घेते. ड्रायफ्रूट्स काढून झाले, तूप गरम आहे, गॅस बंद करायचा. गॅस आवर्जून बंद करा लक्षात ठेवून. या कपने गहूपीठ आणि रवा मिळून दोन्ही बरोबर दोन कप होते, तर त्याचा निम्मा म्हणजे एक कप बारीक चिरलेला गूळ घ्यायचा आहे. अगदी योग्य प्रमाण आहे, परफेक्ट गोडी येते, यापेक्षा जास्त घेऊ नका.
बारीक चिरलेला गूळ घालायचा. तूप गरम होतं, गॅस बंद आहे, मिक्स करत राहायचं. तुपामध्ये गूळ लगेच विरघळला जातो अगदी मिनिटभरामध्ये. फक्त बारीक चिरून घ्या, पाक वगैरे काहीच करायचं नाहीये. गूळ विरघळला की लगेच आपल्याला चुरम्यावर घालायचा आहे. अर्धाच कप तूप घ्या, त्यापेक्षा जास्त घेऊ नका आणि घट्ट तूप घेऊ नका, थोडंसं वितळवा आणि मग तूप घ्या, म्हणजे प्रमाण जास्त होणार नाही आणि लाडू परफेक्ट तयार होतील, अजिबात हेवी होणार नाही किंवा तुपकटसुद्धा होणार नाही. गूळ इथे छान विरघळलेला आहे. आता आपण लगेच याला गरम गरम असताना चुरम्यावर घालून घ्यायचं. आता तुम्हाला इतकं तूप वापरणं शक्य होणार नसेल तर तुम्ही मुटके तेलामध्ये तळून घेतले तरीही चालेल. आणि गूळ विरघळव विरघळवून घेण्यासाठी तीन टेबलस्पून तूप घ्यायचं. हलकं गरम झालं की गॅस बंद करायचा. गूळ घालून मग तो विरघळवून तुम्ही वापरला तरीही चालेल. आता आपला गूळ विरघळला, लगेच गरम गरम हा विरघळलेला गूळ या चुरम्यावर घालून घ्यायचा आहे. आणि सुरुवातीला गूळ गरम आहे, हाताला चटका लागेल म्हणून चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला वाटेल इतक्याशा गुळामध्ये हे कसं मिक्स होणार, पण लगेच छान एकजीव होतं, छान बाइंडिंग येतं, अगदी अचूक प्रमाण आहे. छान असं थोडंसं मिक्स केलं, हलकं गार झालं. आता हल हाताने छान असं मिक्स करून करून आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे. मिनिटभरामध्ये हे संपूर्ण एकजीव होतं आणि छान असं मिश्रण तयार होतं. इथे पाहू शकतात चुरमा लाडूचं मिश्रण तयार झालं. यामध्ये तळून घेतलेला हा सुकामेवा आणि पाव चमचा वेलची जायफळाची पूड घालायची आहे. थोडंसं जायफळ आवर्जून घाला. गुळाचे गूळ आपण इथे वापरलेला आहे तर त्याने लाडू चवीला मस्त लागतात. आता लगेच हे चुरमा लाडू आपल्याला वळून घ्यायचे आहे. मिश्रण गार झालं तरीही लाडू व्यवस्थित वळले जातात. लाडू एकसारखे व्हावे म्हणून मी चमच्याने मिश्रण घेतलं. हलक्या हाताने दाब देऊन रवा लाडू, बेसन लाडू आपण जसे वळून घेतो त्या पद्धतीने वळून घ्यायचे. लाडू दिसायला सुंदर दिसावा म्हणून थोडीशी खसखस मी लावून घेतलेली आहे, अगदीच ऑप्शनल आहे. सगळे लाडू वळून घेते. अगदी पाच ते सहा मिनिटात होतात, अजिबात जास्त दाब देण्याची गरज नाहीये, एकसारखे लाडू वळून होतात. इतक्या मिश्रणामध्ये या मस्त मध्यम आकाराचे तेरा लाडू तयार होतात. यापेक्षा लहान केले तर अठरा ते वीस सुद्धा लाडू तयार होतील. या गणेश जयंतीला बाप्पाच्या प्रसादासाठी तुम्ही हे चुरम्याचे लाडू नक्की करून पहा किंवा मोदकाच्या साच्यामध्ये मिश्रण घातलं तर छान याचे मोदक सुद्धा तयार होतील. अतिशय देखणा, सुंदर, सुबक, पौष्टिक असे आपले हे चुरमा लाडू तयार झाले. छान हवाबंद डब्यात ठेवले तर दहा ते बारा दिवस छान टिकतात. पाण्याने पीठ मळलेलं असेल तर, आणि दुधाने मळलेलं असेल तर चार ते पाच दिवसात संपवून टाकायचे. इथे आपले मस्त असे खमंग खुसखुशीत चुरम्याचे लाडू तयार आहे. करायला साधे सोपे आहे, अगदी फक्त तळायला वेळ लागतो, अर्धा तासात तयार होतात. छान असे खुसखुशीत झाले, खाताना टाळाला चिकटत नाही कारण मस्त रवाळ आपला चुरमा तयार झाला होता. कशी वाटली मंडळी तुम्हाला या चुरमा लाडूची रेसिपी मला कमेंट करून नक्की कळवा. चवीला खूप छान झाले होते बरं का, गोडीसुद्धा खूप मस्त होती. कधी करताय तुम्ही हे लाडू कमेंट करून नक्की कळवा. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये रेसिपीची लिंक शेअर करा. तुम्ही लाडू केल्यास कसे झाले तुमचा अनुभव माझ्यासोबत नक्कीच शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.